आणि बाळ व्हायच्या अगोदर लोकांच्या पाहण्याच्या नजरा ह्या भरपूर वेगळ्या होत्या.
पण कुठंच काही यश आलं नाही.
देवाने दोन जुळी मुलं दिलेत.
नमस्कार, मी प्रवीण महादेव पंडित, श्रीगोंदा येथील रहिवासी असून एकदम सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. आमचं अकरा वर्षापूर्वी लग्न झालं होतं. नंतर चार पाच वर्षानंतर आम्ही सुरुवात केली दवाखान्यात पाहण्यासाठी.
अकरा वर्ष लग्नाला झाले तिच्या. भरपूर त्यांनी बाहेर बी खर्च केला, पण कुठंच काही यश आलं नाही.
पण पुणा किंवा अहिल्यानगर, सुरत या ठिकाणी काही रिझल्ट आला नाही. नंतर मग दोन हजार बावीस साली शिबिरामध्ये आम्ही नाव नोंदवलं. ते शिबिरामधून मग आम्ही एक वर्षापूर्वी इथं आलो. आल्यानंतर भरपूर चांगलं सहकार्य भेटलं, सगळं समजून सांगितलं सरांनी, व्यवस्थितपणे चांगली मदत केली. एवढंच नसून प्रत्येक स्टाफातील मेंबरांनी आपल्या घरच्यासारखी वागणूक देऊन एकदम भरपूर असं चांगल्या पद्धतीने समजून सांगून प्रत्येक कामात यश दिलं.
त्यांना आम्ही पण भरपूर सहकार्य केलं आणि दवाखान्याने भरपूर सहकार्य केलं, डॉक्टरांनी बी.
डिलिव्हरीच्या वेळेस भरपूर क्रिटिकल कंडिशन असताना येथील स्टाफमधील प्रत्येक मेंबरांनी आम्हाला मोठ्या भावांच्या आणि मोठ्या बहिणीच्या हिशोबाने आम्हाला पूर्ण मदत केली आणि चांगल्या पद्धतीने मदत करून आम्हाला यश संपादन करून दिलं.
इथं आले ते इथं सगळ्यांनाच म्हणजे आनंद झाला दोन मुलं झाल्यामुळे.
आणि बाळ व्हायच्या अगोदर लोकांच्या पाहण्याच्या नजरा ह्या भरपूर वेगळ्या होत्या. मानसिक ताण होता किंवा खच्चीकरण होतं, पण ते आता पूर्णपणे निघून निघाला होता. त्यामध्ये सरांची आणि हॉस्पिटलची भरपूर मदत होती.
मला भरपूर आनंद झाला. मला आता मुलं झाले. मला दोन मुलं आहेत.
मूल होत नव्हतं, बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट केली. अं, शेवटी त्याला कोणीतरी इथं पत्ता दिला आणि सांगितलं, त्याच्या आत्या घेऊन आली. अं, त्यात यश आलं आणि दोन्ही मुलं झाली.
अं, देवाने दोन जुळी मुलं दिलेत. इतका आनंद होतोय, सांगू शकत नाहीये.